मागील 20 वर्षापासून अगदी निशुल्क मेळावा आयोजित केला जातो. यावर्षीचा 21वा मेळावा हनुमान मंदिर मंगल कार्यालय विजयनगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. मेळाव्याचं उद्घाटन भाऊराव चव्हाण सहकारी साखर उद्योग समूहाचे व्हाईस चेअरमन नरेंद्र दादा चव्हाण यांच्या शुभहस्ते झालंय. या समारंभाचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ माजी सरकारी वकील ॲडव्होकेट BR Bhosale साहेब यांनी भूषवलं. मेळाव्यासाठी सर्व स्तरातील लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते. माजी उपमहापौर आनंदरावजी चव्हाण, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी होते, मराठा सेवा संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. केवळ नांदेड जिल्हाच नाही तर परभणी, हिंगोली, मराठवाड्यातून आणि काही तेलंगणामधनं देखील काही नियोजित वधूवर या ठिकाणी आले. समाजाचा वेळ, पैसा, श्रम वाचावेत आणि नियोजित वधूवरांना उचित, योग्य, अनुरूप जोडीदार निवडता यावा ही भूमिका आमच्या मंडळाची आहे. मागच्या 20 वर्षामध्ये मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या अशा स्वरूपाच्या मेळाव्यातनं हजारो विवाह जुळले आहेत आणि ते अतिशय सुखाने आणि आनंदाने संसार करत आहेत. तुमच्या माध्यमातून समाज बांधवांना एकच विनंती करतोय की आता समाजाची गरज आहे सामूहिक परिचय मेळावे होणे, सामूहिक विवाह सोहळे होणे आता काळाची गरज आहे. समाजाने देखील जुन्या प्रथा परंपरा नाकारून आता नव्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी स्वीकारला पाहिजे, जेणेकरून समाजाला चांगला याच्यातून लाभ होईल आणि नियोजित वधूवरांना चांगले इच्छित स्थळ देखील प्राप्त होईल.
सर्वांना नमस्कार. मराठा वधूवर परिचय मेळावा हा विजयनगर येथे मागील 20 वर्षापासून निस्वार्थ भावाने करण्यात येतो आणि आपण आताच म्हणल्याप्रमाणे यावर्षी प्रचंड प्रतिसाद या वधूवर परिचय मेळाव्यास मिळालेला आहे. आम्ही ह्या 20 वर्षापासून जे आमचं अविरतपणे काम चालू आहे त्याचं आम्हाला फळ मिळालं असं आम्हाला वाटतं. आज नियर अबाउट 600-700च्या वधूवर यांची नोंदणी झालेली आहे आतापर्यंतची आणि अजून बरेच वधूवर परिचयाची नोंदणीचं का 2-3 तासामध्ये अजून वाढेल आणि नियर अबाउट हजारच्या वर जाण्याची आज शक्यता आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे की आज आपल्या समाजामध्ये दगदगीच्या जीवनामध्ये एकमेकाला वेळ देणं फार याचं म्हणजे वेळ देणं फार गरजेचं झालेलं आहे. त्याच अनुषंगाने आम्ही इथं सर्वांना एकत्र मोफत सेवा देत असतो की या ठिकाणाहून वधू आणि वर यांची ओळख व्हावी आणि जो काही अनाठाई खर्च होतो बघण्यामध्ये, पाहुणे बोलवण्यामध्ये, त्यांचं जेवण आणि हे बाकी गोष्टी करण्यामध्ये तो वेळ वाचला पाहिजे. याच उदात्त भावनेनं आमचं मंडळ हे काम करत असते. या मंडळाचे अध्यक्ष आमचे संभाजीराव शिंदे असतील, मान्य साहित्यिक दिगंबररावजी कदम असतील, प्राध्यापक संतोषजी देवराय असतील, तर या सर्वांनी मिळून आजपर्यंत हे काम आमचं अविरत चालू आहे आणि समाजाने सुद्धा याचा जास्तीत जास्त सामाजिक कार्याचा फायदा घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
21वा मराठा वधूवर परिचय मेळावा आज या ठिकाणी संपन्न होत आहे विजयनगरच्या हनुमान मंदिर मंगल कार्यालयामध्ये. गेल्या 21 वर्षापासून मराठा समाजामध्ये असलेले वधूवर जे आहेत ते या ठिकाणी येतात. यंदा नेहमीपेक्षा उद्या जास्त प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे. इथे डॉक्टर, इंजिनियर, वकील, उद्योजक, प्राध्यापक, शिक्षक सगळे लोक येतात. आमचा असा विचारही आहे आणि ती वस्तू म्हणजे वास्तवात आणण्याचा आहे. जर कोणी याच्यातले या ठिकाणी लग्नासाठी जर इच्छुक असतील वधूवर, तर त्यांचं लग्नसुद्धा लावून देण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहोत आहे. याच्यामध्ये संभाजीराव शिंदे, इंजिनियर तानाजी उशेकर, संतोष देवराय, ॲडव्होकेट LG Puyad साहेब, कल्पनाताई डोंगळीकर, राजश्री पाटील हे सर्व मिळून आम्ही हे मंडळ चालवतो. आणि विशेष सांगायला मला आनंद होतो की आम्ही कोणाजवळूनही एक रुपया घेत नाही. मोफत ही तर सगळी नोंदणी होते आणि मोफतच आम्ही त्यांना सर्व काही सेवा देतो. दिलकी या नात्यानं आम्ही हे कार्य करीत आहोत. आमचे सर्व सहकारी आणि समाजातील सर्व मंडळी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे, याचा आम्हाला आनंद आहे.